नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा तिखे तुमचं स्वागत करते. अर्गला हा विषय आपण पाहतो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अर्गला नेमकी कशी बघायची. आपण ॲक्च्युअली पत्रिका बघणार आहोत एक आणि कशी काढायची असते अर्गला आणि त्याचा फलितामध्ये कसा उपयोग करायचा असतो या संदर्भात आता आपण माहिती घेऊयात. आता ही मी लग्न कुंडली जी घेतलेली आहे ती आपण जे वर्गकुंडल्यांविषयीचा अभ्यास करत आहोत त्याच्यामधलीच ही कुंडली मी वापरलेली आहे. ही लग्न कुंडली आणि त्याचे हे स्पष्ट ग्रह सुद्धा इथे दिलेले आहेत. तर आता आपण बघूयात की ह्याच्यावरून नेमकी अर्गला ही कशी बघायची असते. या ठिकाणी बघा, आता आपण अर्गला कशी बघायची याचा विचार करतो आहोत. या अशा पद्धतीने टेबल फॉर्मॅट करून घेतलेला आहे. जे ग्रह अर्गला प्रदान करतात ते किंवा ज्या भावांपासून शुभ अर्गला मिळते ते भाव हे हिरव्या कलरमध्ये इंडिकेट केलेले आहेत, ग्रीन सिग्नल दिला आहे आणि जे विरोध करतात ते सगळे रेडमध्ये इंडिकेट केलेले आहेत. तर आता लग्न भावाचा जेव्हा आपण विचार करतोय, लग्न भावाच्या द्वितीयामध्ये कोणते ग्रह आहेत तर रवी, बुध आणि मंगळ, आणि व्यय भावामध्ये एकही ग्रह नाही. तर थोडक्यात द्वितीय भावाकडून लग्नस्थानाला पूर्ण अर्गला मिळते आहे, विरोध होत नाहीये द्वितीय भावाच्या बाबत. नंतर चतुर्थामध्ये चंद्र आहे आणि दशमामध्ये ग्रह नाही. आता इथे काय आहे, चंद्र आणि राहू ही त्यांचे ग्रह आहेत, पण राहू आणि केतू या ग्रहांच्या विषयी आपण म्हटलेलं आहे की यांचं अर्गला करण्याची स्थानं ही इतर ग्रहांपेक्षा उलट आहेत. म्हणजे राहू हा चतुर्थ भावाला विरोध करेल तर दशम भावाला तो शुभ अर्गला प्रदान करेल अशा पद्धतीने. तर राहू आणि केतूंचा अभ्यास हा थोडा अजून ट्रायल मोडवर आहे माझा तरी असं मी म्हणेन. कारण कसं की जिथे राहू विरोध करतोय तिथे केतू शुभ अर्गला प्रदान करतोय असं मेनली हे चार आणि दहा च्या बाबत विचार करताना तर नक्कीच दिसून येईल, किंवा इव्हन पाच नऊ अकरा तीन हे जेव्हा आपण विचार करत जातोय त्यावेळेस असं लक्षात येतंय की एके ठिकाणी ह्याच्याकडून विरोध तर एके ठिकाणी इकडून शुभ अर्गला, आणि त्यातून त्यांच्या डिग्रीजही सेम आहेत. आपण षडबल वगैरे या गोष्टींचा विचार करत नाही कारण ते पातबिंदू आहेत, पण ते कोणत्या भावाला अर्गला प्रदान करतात असा आपण त्यांचा एक वैयक्तिकरित्या पूर्णतः स्वतंत्र विचार मात्र नक्कीच करू शकतो. पण इथे मी ग्रहांच्या यादीमध्ये त्यांचं नाव आत्ता काही घेतलेलं नाहीये, शुभ किंवा विरोध वगैरे. इव्हन असंही एक मत लक्षात आलं की काही जणांचं म्हणणं आहे की राहू आणि केतू हे फक्त अर्गला प्रदान करतात, विरोध करत नाहीत, असं पण एके ठिकाणी ऐकलेलं आहे. पण हा पुन्हा मी म्हणेन आपल्या सर्वांच्या एक वैयक्तिक अभ्यासाचा भाग राहील, कोणाला काय अनुभव येतो आहे त्याच्यावरती आपण याचे ठोकताळे निश्चित केले तर जास्त उपयोगी राहील. तर अशा प्रकारे इथे आपण चतुर्थ भावामध्ये चंद्र हा फक्त ग्रहाचा विचार केलेला आहे आणि दशम भावामध्ये केतू, नेपच्यून यांचा आपण विचार करत नाही, नवग्रहांचाच विचार करतोय, त्यामुळे तिकडे सुद्धा विरोध अर्गला नाही झालेली. आता द्वितीय भावाचा विचार करतोय तर द्वितीय भावाच्या द्वितीयात कोणता ग्रह आहे आणि व्ययात कोणता ग्रह आहे असा विचार करून द्वितीय भावाच्या अर्गला आपण बघितलेल्या आहेत. आता तृतीय भावाचा बघितलं तर तृतीय भावाच्या द्वितीयामध्ये चंद्र आहे आणि त्याच्या व्यय भावामध्ये रवी, बुध आणि मंगळ हे तीन ग्रह आहेत. पण इथे फक्त बुधच घेतलेला आहे, कारण का तर चंद्र हा दोन अंश चाळीस कलांवरती आहे, म्हणजेच थोडक्यात तो प्रथम चरणामध्ये आहे. प्रथम पाद जे आपण राशीचे चार भाग केलेले होते पहिल्या व्हिडिओमध्ये, त्यानुसार पहिल्या साडेसात अंशांमध्ये चंद्र हा ग्रह आहे, तर त्याला चौ चतुर्थ पादामध्ये असलेला ग्रह किंवा चतुर्थ चरणात असलेला ग्रह, थोडक्यात साडेबावीस अंशांच्या पुढचा ग्रह जो असेल तो विरोध करू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून इथे बुध हा केवळ चतुर्थ चरणामध्ये असल्यामुळे इथे आपण फक्त बुधाचा विचार केलेला आहे की तृतीय भावाला बुध हा विरोध अर्गला देतो आहे. तर अशा पद्धतीने ह्या फॉर्मॅट आपण तयार करायचा आहे. आणि जेव्हा फलादेशाचा आपण विचार करतो त्यावेळेस आपण बघतो की साधारणतः कोणत्या भावाला किती ग्रहांकडून शुभ अर्गला मिळते आहे, किती ग्रहांकडून किती किंवा कोणत्या भावामधून विरोध अर्गला मिळते आहे, अशा प्रकारे आपण त्या पद्धतीचा विचार करायचा आहे. आता इथे आपण जर का दशम भावाचा विचार केला तर दशम भावाला पूर्णतः फक्त शुभ अर्गला मिळत आहे शनी, मंगळ, बुध आणि रवी. तर याच्यामध्ये फक्त या ग्रहांवरती किंवा हा दशम भाव ठीक आहे, चांगले त्यांचा म्हणजे थोडक्यात यांचं जे करिअर असेल, ज्या हे स्वतः जे कर्म करतील त्याला त्याच्यामध्ये त्यांना यश आहे असा एक आपण जर का इथून विचार केला तरी सुद्धा करिअर किंवा नेमकं कोणत्या बाबतीमध्ये कार्यरत राहतील असा विचार करताना लक्षात आलं की एकतर यांचा बुध हा पुष्कर नवमांशातला ग्रह आहे. बुधाला विशेष षडबलामध्ये फार गुण नाहीत, म्हणजे एक दोन वगैरे नाही, थोडासा किती सहा सहा गुण आहेत यांच्या बुधाला, पण यांना लिखाणातून प्रसिद्धी मात्र निश्चित मिळालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण असा एक विचार करू शकतो की पूर्ण ग्रहांच्या जर का तुम्ही विचार केला तर बुध हा ग्रह यांचा चतुर्थ पादामध्ये आहे आणि आपण बघितलेलं आहे की त्रि तिसऱ्या आणि चौथ्या चरणातल्या ग्रहाला कोणताही ग्रह हा विरोध अर्गला देत नाही. तर अशा पद्धतीने मंगळ हा एक त्यांचा येतो आहे तृतीय चरणामध्ये, पंधरा अंश बत्तीस कला, जस्ट दोन कलांनी तो एंटर झालाय असं जरी विचार केला तरी मंगळ हा एक ग्रह हा तृतीय चरणामध्ये आहे आणि बुध हा चतुर्थ चरणातला ग्रह आहे, तर त्याला कोणीही विरोध करू शकत नाही असा विचार करू शकतो आपण. आणि खरंच यांना लिखाणातून वगैरे खूप प्रसिद्धी मिळालेली आहे. बुध हा त्यांचा म्हणजे चंद्राचा लग्नेश आहे, त्यातून तो रवी आणि बुध यांच्यातला अंतर बघता बुध हा पुढे गेलेला आहे, त्यामुळे अस्तंगत वगैरे दोष नाही आहे बुधाला. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण विचार करू शकतो. प्लस आपण यांच्या आपण जी दशमांश कुंडली म्हणतो त्या बाबतीत सुद्धा संपूर्ण विचार करून असे काही निर्णय किंवा हे ठोकताळे घ्यायचे आहेत. पण थोडक्यात इथे मी जस्ट एक उदाहरण दिलं की बुध हा ग्रह शुभ अर्गला प्रदान करतो आहे दशम भावाला आणि तो स्वतः चतुर्थ चरणात असल्यामुळे त्याला विरोध करणार कोणी नाहीये, प्लस त्यांची इतरही बाबतीत बुधाची पोझिशन चांगली आहे. तर असा आपण फलादेशाच्या बाबतीमध्ये विचार करताना ह्या अर्गला संबंधी बघायचं आहे. थोडक्यात ज्या पद्धतीने हे टेबल केलेलं आहे किंवा ज्या संबंधी ज्या भावासंबंधी आपल्याला विचार करायचा आहे, निदान त्याच्या बाबतीत आपण बघितलं की नेमकं कोणत्या बाबतीत त्यांना किंवा कोणता ग्रह हा शुभ अर्गला देतो आहे, कोणता विरोध करतो आहे, हे जरी आपण बघितलं तरी त्यावेळेस आपण फलादेशामध्ये एक प्रकारचं काहीतरी निश्चितता नक्कीच आणू शकतो. हा अजून एका पुढच्या कुंडलीचा विचार केलेला आहे. असं नको की एकच बघितली, पण मी आता इथे अर्गला काढून नाही दाखवल्या, पण एक जस्ट उदाहरण देते आहे की या जातकाची सध्या रवी महादशा चालू आहे. रवी लग्नस्थानी आहे, लग्नेश शनी आणि राहू बरोबर आहे आणि रवी अष्टमेश आहे. आता रवी या ग्रहाला, रवीची महादशा चालू आहे, तर रवी या ग्रहासंबंधी फक्त विचार करूयात की त्याला कोणकोणत्या भावांमधून शुभ अर्गला मिळते किंवा विरोध होतोय. तर रवीला शुक्र हा ग्रह शुभ अर्गला देतो आहे, बुध विरोध करतो आहे रवीच्या व्ययात असल्यामुळे. चतुर्थात ग्रह नाही रवीच्या, त्याच्यामुळे दशम भावाचा आपण इथे विचार करणार नाही. च रवीच्या पंचम स्थानी मंगळ हा ग्रह आहे आणि त्याला विरोध करणारा नवम भावात कुणीही नाहीये. रवीच्या लाभस्थानात कोणताच ग्रह नाही, त्याच्यामुळे इथे विरोध चा आपण विचार करणार नाही. पण थोडक्यात रवीला शुक्र आणि मंगळ या ग्रहांकडून अर्गला मिळते आहे आणि बुध या ग्रहाकडून विरोध होतोय. पण अर्गला मिळते आहे तर यांना ही रवी महादशा उत्तम फलदायी झालेली आहे आणि या दशेत जातकाचा स्वतःचा व्यवसाय सुद्धा सुरू झालेला आहे, विवाह झालेला आहे. सो आपण आधी अदरवाईज जर का विचार केला असता तर आपण म्हटलं असतं अष्टमेशाची दशा चालू झाली, रवी हा अष्टमेश असून लग्नी शत्रुग्रहांबरोबर आहे वगैरे वगैरे. पण इथे तसा विचार न करता अजून एक ॲडिशनल मुद्दा लक्षात येतोय, तो म्हणजे लाभस्थानाच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर लाभाच्या तृतीयामध्ये हे अर्गला शनी, रवी आणि राहू हे तीनही आपण पापग्रहच समजतो. तर ही निर्बाध अर्गला जे आपण म्हटलेलं होतं की तृतीय भावामध्ये जर का निर्बाध अर्गला होत असेल तर ते शुभ असतं, किंवा तीन किंवा तीनपेक्षा जास्त पापग्रह असतील तृतीय भावामध्ये तर निश्चित ते निर्बाध अर्गला म्हटली जाते. त्याप्रमाणे लाभाच्या तृतीयात हे ग्रह येत आहेत, त्यामुळे या जातकाची ही दशा शुभ फलदायी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आता फलिताचा विचार करताना नेमका आपण अर्गलाचा विचार कसा करायचा आहे, तर प्रत्येक भावाला किती ग्रह शुभ अर्गला देत आहेत, किती विपरीत करतात ते बघायचंय. एका ग्रहामुळे अल्प, दोन ग्रहांमुळे मध्यम आणि तीन ग्रहांमुळे पूर्ण अर्गला होते असा विचार पाराशर ऋषींनी सांगितलेला आहे. अर्गला देणारे पापग्रह आहेत, ते उच्चीचे आहेत किंवा नीच आहेत, याचा अर्गला मिळण्यावरती परिणाम होत नाही. पापग्रहांमुळे सुद्धा अर्गला मिळू शकते, पण ग्रहकारकत्व आपण विसरायचं नाहीये. शुभ ग्रह जर विरोध अर्गला प्रदान करत असतील तर तो सौम्य विरोध असू शकतो. पापग्रह विरोध अर्गला देत असतील तर तो निश्चितच स्ट्रॉंग, म्हणजे आपण जिथे म्हणू शकतो की नाही स्ट्रगल करावं लागेल. किंवा एखादा जर का पापग्रह हा शुभ अर्गला देत असेल, म्हणजे आता विचार करूयात की समजा दशम भावाच्या चतुर्थाचा म्हणजे लग्नाचा आपण विचार करत असू की लग्नस्थानी शनी हा ग्रह आहे तर अर्थातच आपण शनी लग्नी असल्यावरती आपण म्हणतो की हे जातक काही म्हणजे अर्थात लग्नस्थान कोणतं वगैरे हा सगळाच विचार आपण निश्चित करतो, पण शनी लग्नी आहे म्हटलं की आपल्याला वाटतं की एक प्रकारे थोडीशी सॅडिस्ट पर्सनॅलिटी असेल, अतिशय धीरगंभीर विचार करणारे वगैरे असतील. पण थोडक्यात लक्षात घ्या की दशम भावाला तो शुभ अर्गला देतो आहे, तर तो त्याच्याकडून त्याचं कारकत्व कसं परिणाम करेल की तो अतिशय चिकाटीने काम करेल किंवा तो थकणार नाही, त्याला काय कष्ट करावे लागतील त्याच्यात तो आनंद घेईल त्या कष्टांमध्ये, असा शनी विचार करू शकतो किंवा शनीमुळे मिळणाऱ्या अर्गलेचा परिणाम असू शकतो. तिथे गुरु असेल तर कदाचित त्याचा इतका कमांड व्यवस्थित असेल त्याच्या कामांवरती की लोक स्वतःहून त्याच्याकडे हे करतील की म्हणजे का त्याला काम त्या दृष्टिकोनातून त्याला मिळत जाईल. शुक्र असेल तर निश्चितच आनंदाने काम करेल. तर अशा प्रकारे ग्रहकारकत्वाचा विचार करत आपण हे निर्णय घ्यायचे आहेत. ज्या ग्रहाची दशा चालू आहे त्या ग्रहाला किती शुभ अर्गला मिळते आहे किंवा किती विरोध होतोय याचा विचार करून आपण फलित सांगू शकतो. जर का भावामध्ये कोणताही ग्रह नसेल तर त्याच्या फलिताविषयी विचार करताना अर्गलाचा विचार हा निश्चितच आपल्याला साह्यकारी ठरतो. कारण भावात ग्रह नाहीये तर आपण विचार करतो निश्चितच की भावेश कुठे आहे, कोणाबरोबर आहे, त्याच्यावर कोणाची दृष्टी आहे वगैरे, पण त्याला त्या ठराविक ग्रहाला किंवा त्या भावाला किती शुभ अर्गला मिळते आहे, विरोध होतो आहे, अशा संबंधी जर का विचार केला तर आपल्याला निश्चितच त्या संबंधी निर्णय घ्यायला मदत होऊ शकते. एखाद्या भावात पापग्रह असेल आणि त्या भावास शुभ अर्गला मिळत असेल तर त्या भावासंबंधी शुभ फळ मिळू शकेल, पण मूळ पापग्रह देखील आपले परिणाम दर्शवेल. थोडक्यात मगाशी जे आपण शनी ग्रहाचं उदाहरण घेतलं त्यानुसार की पापग्रहांमुळे सुद्धा अर्गला शुभ अर्गला मिळू शकते. हे सगळं बघत असताना आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे ग्रहांचं षडबल, त्यांच्या नक्षत्राची चंद्रापासून गोचर स्थिती, म्हणजे आपण जे चंद्रापासून ग्रहांचा विचार करतो की नक्की कोणत्या नक्षत्रात ठराविक ग्रह आहे, तो विपत प्रत्यर किंवा वध नक्षत्रात तर नाही ना, ह्याबाबत सुद्धा आपल्याला आणि त्या ग्रहांची अवस्था कशी आहे याविषयी सुद्धा सजगता ठेवावी लागेल.
तर असं थोडक्यात आपल्याला एकूणच अर्गला हा विचार करताना संपूर्णपणे ज्या पद्धतीने आपण पत्रिका बघत असतो, आपण जे कारकत्व वगैरे या सगळ्याचा विचार करतो, त्याच्या जोडीला आपल्याला हा अर्गला हा विचार जर का केला तर निश्चित आणखीन फलादेशामध्ये क्लॅरिटी येईल. आणि जेव्हा हे तुम्ही बघत जाल त्यावेळेस आणखीन आणखीन लक्षात येतं की आपले जे बेसिक्स सांगतो आपण की कशा पद्धतीने योग बघायचे आहेत ग्रहांचे, केंद्रयोग, प्र प्रतियोग, नवपंचम, लाभयोग, हे सगळे योगांविषयी एक प्रकारचं खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला जजमेंट येऊ शकतं. त्यांचा निश्चित काय त्याच्या मागे विचार आहे ह्याच्याविषयी आपण थोडंसं पोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून बघितलेलं आहे की अर्गला कशी बघायची असते आणि त्याचा फलादेशात कसा उपयोग करायचा असतो. आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काही ठराविक ज्या शंका असू शकतात अशा पद्धतीचा मी काही विचार करून, अशा प्रश्नांचा विचार करून त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अर्गला याविषयीचा अभ्यास आपण अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.